परवाच फॅन्ड्री मूवी बघण्याचा योग आला. 2014ला प्रदर्शित झालेला हा मूवी मी 11 वर्षानंतर बघतोय, याची मला खंत वाटते. याला न बघण्याचं कारणही तसंच की फिल्मीझिला या पायरेटेड मूवी प्लॅटफॉर्मवर हा अवेलेबल नव्हता आणि याच्यासाठी झी 5चं सबस्क्रिप्शन लागणार होतं, जे माझ्याकडे नव्हतं. आणि मग एका मित्राने त्याच्या मित्राचं सबस्क्रिप्शन मला देऊन माझ्यावर खूप मोठे उपकार केले की हा मूवी मला बघायला भेटला. आजपर्यंत हा पीस मास्टरपीस मी हा मिस केलेला होता. असो, पण नागराज मंजुळे यांनी समाजव्यवस्थेवर आधारित असलेल्या समाजाला कानाखाली दिलेली ही एक जोरदार चपराक आहे. कारण ह्या मूवीमध्ये बघणार तर तुम्ही समाजाने म्हणजे त्यांनी जे चटके सहन केले लहानपणापासून तेच अगदी त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. एकदम रॉ फिल्म मेकिंग. तिकडे कधीच असं वाटत नाही की आपण हा मूवी बघतोय, असं वाटतं की हे रिअल लाईफमध्ये सीन्स चालू आहे. कारण कुठलाही डायरेक्टर असो, कुठलाही स्टोरी रायटर असो, की त्याला सेंट्रिक ठेवून तो केंद्रस्थानी असतो आणि ती कुठलीही स्टोरी चालते. आणि एक्झॅक्टली जे नागराज मंजुळेंसोबत लहानपणी घडलं असावं त्यांनी तेच दाखवण्याचा प्रयत्न केला असे मला पर्सनली वाटते. तर निदान जब्या हा शालूच्या प्रेमात असतो. शालूवर लाईन मारण्यासाठी तो एका सायकल मार्टवर बसतो, जिथे तुमचे नागराज मंजुळे ते सायकल दुकानाचे मालक असतात. त्या पात्रामध्ये त्यांचं नाव वेगळं आहे. तर तिकडे जब्या ज्या फ्रेममध्ये बसतो त्या फ्रेममध्ये सायकलला एक रबरी मडगार्ड यायचं मागे जुन्या काळी. तर त्याच्यावर काहीतरी असं कोट लिहिलेला असायचा. तर एक्झॅक्टली जब्याच्या फ्रेममध्ये जो मडगार्ड टांगलेला आहे त्या तिकडे कोट लिहिला आहे प्यार के चक्कर में. तर या फ्रेममधून खूप भारी मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरा नंतर जब्या जेव्हा गृहपाठ विचारायला कुलकर्णींच्या घरी जातो तर तो वेशीच्या बाहेर राहूनच त्यांना गृहपाठ विचारतो. आणि जेव्हा कुलकर्णींचे वडील बाहेरून येतात तेव्हा एका एका तिरक्या नजरेने त्याच्याकडे बघतात. तशीच एक गोष्ट जेव्हा जब्या त्याच्या बेस्ट फ्रेंडकडे जातो तर मला एक गोष्ट अतिशय भारी वाटली की त्या ज्या घराच्या फ्रेमवर होतं डॉक्टर आंबेडकरांचा आणि रमाईचा फोटो असतो. खूप भारी वाटली ती फ्रेम बघून. आणि त्याच्यानंतर त्याच्या आई त्याला आणून दोघांनाही चहा सर्व करते. तर असंच आहे. तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगेल की जेव्हा ते डुक्कर पकडायला जातात त्याच्या बहिणीला तहान लागते, ती गावातून एक ठिकाणी पाणी मागते, तर पाणी सरळ तिच्या हातात न देता ते अगोदर जमिनीवर ठेवलं जातं आणि मग ती घेते. यामधून खूप मोठा मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे आणि कळत नकळत बऱ्याच लोकांनी अशा सेम गोष्टी केल्याही असतील. तर चौथी गोष्ट, जेव्हा ते डुक्कर पकडत असतात तेव्हा मास्तर त्या क्षणी येतात आणि शाळेचं गेट उघडतात. म्हणजे शिक्षणाचे दार अगदी खुलेच आहेत. तर पण समाजव्यवस्था ज्याप्रमाणे समाज जब्याला चिडवत असतो की डुक्कर पकडण्यासाठी, म्हणजे शिक्षणाची दारं जरी महापुरुषांनी खुली करून दिली तरी समाज तुम्हाला या गोष्टींकडे वळू देत नाही. ही पण एक शोकांतिकाच म्हणावे लागेल. नंतर जेव्हा फ्रेममध्ये ते डुक्कर का जब्याची बहीण आणि तो घेऊन जात असतो, ते तिथे मागे वेगवेगळ्या फ्रेम चालतात जिथे तुम्हाला महात्मा फुले, आंबेडकर, बऱ्याच अशा महापुरुषांच्या प्रतिमा दिसतात बॅकग्राऊंडमध्ये. हा खूप चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि निव्वळ मास्टरपीस, एकदम रॉ फिल्म मेकिंग, मला तर जाम आवडली. तुम्हीही आजवर जर हा मूवी मिस केला असेल तर मी एवढंच म्हणेल की हा एकदा नक्की बघा, कारण या मूवीमधून जो समाजाला जो मेसेज कन्वे करण्याचा प्रयत्न केला असेल आहे ना, तो खूप भारी आहे. आणि आजकालच्या युवकांनी तर हा बघितलाच पाहिजे. आपण जरी म्हणतो की जात नाही आहे, जातीवाद नाही आहे, पण हे कटू सत्य आहे की जात जात नाही, मग कुठलंही असो, कोणीही, त्याच्या प्रत्येकाच्या रक्तारक्तात ही जात भिनली आहे. आणि तर फुले शाहू आंबेडकर यांचे पुरोगामी विचार आपण पाळण्यासाठी कुठे ना कुठं आपण प्रयत्न केला पाहिजे. याबाबतीत मी नागराज मंजुळेंना व्हेरी थँकफुल आहे की त्यांनी हा मास्टरपीस आमच्यापर्यंत आणला. आणि क्षमस्व पण की मी 11 वर्षानंतर हा मूवी बघितला. <clears throat> आशा करतो की मी फ्युचरमध्ये असे येणारे मास्टरपीस मिस करणार नाही. बऱ्याच गोष्टी अशा भारी वाटल्या, पाटलाची लेकीच्या प्रेमात आणि बऱ्याच गोष्टी जी नागराज मंजुळेंना वाटलं, त्यांनी जे फेस केलं तेच त्यांनी दाखवलं. इवन उन्हात हा मूवी शूट झाला आहे, रणरणत्या उन्हात अगदी, म्हणजे फ्रेममध्ये अगदी ओसाड आहे, म्हणजे त्या समाजाचं जीवन जसं ओसाड आहे तर आणि ऑडियन्सलाही फील व्हायला पाहिजे बघताना की जे तो समाज जे वर्षानुवर्ष ते चटके सहन करतोय ते ऑडियन्सलाही फील व्हावं लागले व्हावेत, म्हणून अगदी याची शूटिंग अशी झाली आहे. बरंच काही बघण्यासारखं, एकदा मूवी बघा. जर तुम्हाला अजून डिटेल्ड विश्लेषण बघायला आवडेल या मूवीचं तर मला नक्की कळवा. आम्ही एक लॉंग व्हिडिओ याच्यावर नक्कीच बनवेल की काय काय फ्रेममधून काय काय मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे. तोपर्यंत धन्यवाद.